मित्रो, आज आम्ही पुन्हा एकदा या नाटे गावामध्ये फिरण्यासाठी आलो आहे. खरं तर मुंबईला सर्वत्र ही जी मुलं दिसतात ती मुंबईला राहणारी आहेत, काही कॉलेज किंवा कामधंद्यानिमित्त. मुंबईचं चायनीज तर आपण खातच असतो, परंतु आमच्या गावामध्ये येऊन आमच्या नाटेगावामध्ये जे चायनीज खाण्याची जी मजा आहे ती काही औरच आहे. म्हणून आम्ही सर्व इकडे मंडळी आलेलो आहोत. माझ्याबरोबर आता आहे विशाल आहे, हितेश आहे, तिकडे पाठीमागे गुरु आहे, एक विशाल आहे, परत तो दुसरा एक आमचा बबन आहे, करण आहे आणि आमचे चिरंजीव अथर्व आहे. तिकडे आमचे पप्पीबाय आहेत, इकडे स्वराज आहे, करण आहे, कुणाल आहे, आमचा ओम आहे. आणि आज पुन्हा एकदा आमच्याबरोबर आमचे आहेत ते आमचे सर्वांचे लाडके मित्र आणि आमचे सर आहेत आणि केरावळेवाडीचे सुपुत्र आहेत श्री आशिष नवाळे सर. हे पण आज आमच्याबरोबर आले आहेत, आमच्या संपूर्ण ग्रुपला जॉईन झालेले आहेत. खरोखरच खूप खूप सर तुमचे धन्यवाद, आमच्याबरोबर तुम्ही आलात आज. तर आज खूप आम्ही मजा घेणार आहोत या नाटेगावामध्ये फिरण्याची. आणि प्रथम आम्ही येणार आहोत ते मुसाकाजी म्हणून एक समुद्र आहे, बीच आहे, त्या बीचवरती येणार आहोत. दाखवतो संपूर्ण, बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला मित्र हो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मित्रांनो, जो हा ब्रिज दिसतोय हा धाऊलवल्ली, देवाचे गोठणे, सोलगाव या मार्गाने येणारे सर्व जी वाहतूक आहे, जे जैतापूर मार्गे जर जायचं असेल तर या ब्रिजने या खाडीच्या पलीकडे जायला रस्ता आहे. याच्या पलीकडे जैतापूर आहे. बघू शकता किती मोठ्या प्रमाणावर मच्छी आपल्याला दिसते. दादा, कुठली मच्छी आहे ही? हा, काय वाशी? वाशी.
नाही सर, हा इथे काय काढा
आता आम्ही आलेलो आहे नाटे गावामध्ये.
सर, आता मुसा का दिलत नाही मग की आंबोर तुम्हाला काय वाटतं दोघांपैकी सर कुठलं बरं आहे? माझी गाडी, ही गाडी का, ही तरी गाडी काढ.
नाटेगावची ही बाजारपेठ आहे. नाटेगावचं हे फिश मार्केट आहे बघा, छोटंसं आहे पण चांगले इथे ताजी मच्छी ते भेटते आपल्याला. सुकी मच्छी हे बघा, इकडे सुकी मच्छी ठेवलेली आहे. या ठिकाणी समुद्री खेकडे आहेत, ते पण ठेवलेले आहेत. हे टायगर आहे ना हे?
वाईट आहे कोलंबी घेतली. वाईट वाईट म्हणतात.
कुठले? हे बघा, हे माखली आहे, हे छोटे आहेत आणि आम्ही खेकडे घेतलेत. आम्ही माझ्याकडे आहेत खेकड्याच्या एक पिशवी.
खेकडे किती काढणार?
मित्रांनो, पाहू शकता आमच्या नाटे गावामध्ये, नाटे गावामधून थोड्याशाच अंतरावरती हा एक यशवंत गड आहे. किल्ले श्री घेरा यशवंत गड असं या किल्ल्याचं नाव आहे. आणि हा किल्ला शिवकालीन किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधला हा किल्ला आहे, बघू शकता आपण.
आपण चाललोय आंबोळगडला. आम्ही चाललेलो आहे मुसाकाजीला, जो समुद्र आहे त्या ठिकाणी. पण मुसाकाजीला जाते वेळेच हा एक किल्ला लागतोय बघा, गड लागतोय. आणि हा किल्ला मित्र हो, त्याच्या खालच्या साईडला बघितलं तुम्ही, या किल्ल्याच्या खालच्या साईडला तर समुद्र आहे आणि समुद्राच्या किनारीला हा किल्ला आहे, घेरा यशवंतगड. मित्र हो, आम्ही आता आलो आहे मुसाकाजी या समुद्रावरती. दाखवतो तुम्हाला मुसाकाजी समुद्र. तर आलो आहे आम्ही मुसाकाजी जी जेट्टी आहे त्या जेट्टीजवळ आम्ही आता आलेलो आहोत सर्वजण. बघू शकता हा संपूर्ण समुद्र. एखादी होडी किंवा मोठमोठ्या होड्या ज्या येतात ते या जेट्टीवरती उभ्या राहतात. खूप असतील समुद्र किनारे, पण आमच्या कोकणातले समुद्र किनारे, आमच्या कोकणातल्या किनारपट्ट्या ज्या आहेत त्यांचा ते त्या ठिकाणी आल्याच्या नंतर एक वेगळीच फिलिंग येते मित्र हो. बघू शकता किती खूप लांब आणि किती रुंद प्रकारची ही जेट्टी इथे बनवलेली आहे. मित्र हो, आम्ही सर्वजण या मुसाकाजी समुद्रावरती मजा घेतोय आणि आपण बघू शकता हे पूर्ण हे कातळ आहे, दगड आहे हा. आणि या दगडावरती एक उंच असं कातळाचा डोंगर झालेला आपल्याला दिसतोय. बघू शकता किती उंच आहे. आता थोडी ओहोटी आहे त्याच्यामुळे हे खाली पाणी दिसतंय, नंतर नाहीतर पूर्ण हे भरलेलं असतं. बघू शकता केवढा मोठा डोंगर आहे आणि पूर्णपणे हा गोल आहे.
हे बघा.
गुरु, हा सांग काय तुमची ऑर्डर द्यायला.
आता आम्ही चाललो आहे जैतापूरमध्ये.
हॅलो, ऑर्डर चायनीज वेगळा नाही व्हिडिओ.
तर आम्ही आता आलो आहोत चायनीज खाण्यासाठी. जो प्लॅनिंग आम्ही केला होता चायनीज खाण्याचा, तर जैतापूरमध्ये हे हॉटेल साई चायनीज सेंटर आहे बघा. मोबाईल नंबर पण दिलेला आहे. जर जैतापूरमध्ये कुठे आलात तुम्ही तर या चायनीज सेंटरला नक्की भेट द्या. खरोखरच आमच्या मुलांच्या सांगण्याप्रमाणे इथे उत्तम चायनीज भेटतं. बघूया आपण आता आमची ऑर्डर देण्याचा सर्व कार्यक्रम चालू आहे. कोण काय खाणार, कोण काय नाही खाणार, व्हेज खाणार, नॉनव्हेज खाणार, ते सर्व चालू आहे.
बरोबर. आणि व्हेज चॉपर राईस एक आणि व्हेज शेजवान राईस एक.
एक हा शेजवानच ना तुझे? शेजवान.
आणि बस तेवढा ना?
हा बस.
व्हेजवाला जरा चांगला सेपरेट बनवा, कारण आमचा हा एकदम एक ब्राह्मणांपेक्षा श्रेष्ठ आहे.
प्युअर व्हेज आहे.
हां, त्यामुळे व्हेज जो बनवाल ते एकदम सेपरेट बनवा. चला, आमची ऑर्डर झालेली आहे. 10 चॉपर राईस आणि एक ट्रिपल राईस आणि एक व्हेज ना, दोन व्हेज अशी आमची ऑर्डर. आता ऑर्डर रेडी रेडी होते आतमध्ये. अरे, काही टाइमपास काय पाहिजे? काय काय पाहिजे? पत्ते आणून देऊ? पत्ते आणून देऊ काय? हा, मग आता स्वतःमध्ये काहीतरी टाइमपास करून घ्या तुम्ही एकामेकाचा. हे बघा, टाइमपास बोललो नाही, टाइमपास आलेला आहे, एकदम कलरफुल टाइमपास. हे घ्या काका, सर्वांना द्या. हा, घे ना, घे, सर्वांनी घ्या. खूप छान आहे बघा. बरोबर, आज आमचे आशिष सर पण आहेत. सर, या बसा. आशिष सर चायनीज खात नाहीत, त्यांच्यासाठी हे टाइमपास जे आम्ही मागवलेला आहे तो. अरे, ही बघ एक आली टाइमपाससाठी आपली. हे आमचं किचन आहे. काका बनव. काका, काय नाव आपलं?
माझे नाव गोम्स आहे.
काय बोललात?
गोम्स.
गोम्स. ते काका आहे तिकडे, ताई पण उभे आहेत. छान इकडे लॉलीपॉप वगैरे बनवून ठेवलेले आहेत, जे गिराईक आले की फ्राय करून देता येत आहेत. हे आमचं आता प्लेट सजवत आहेत. हे एक छोटंसं यांचं किचन. काका, आपलं नाव काय?
सुरेश शिंदे.
सुरेश शिंदे हे काका इथे काम करतायत. त्या तिकडे ताई आहेत. ही एक बाई इकडे बसली आहे काउंटरवरती. बाई, तुझं नाव काय? हा, पायल. पायल. आमचं सर्व आलेलं आहे टेबलवरती. बघू शकता, हे चॉपर राईस आहे.
थांबा ए.
तर मित्र हो, बघू शकता आपण, आमची ऑर्डर आलेली आहे. खूप छान कलरफुल असा हा चॉपर राईस आपल्याला दिसतोय. बघूया टेस्ट करून. टेस्ट कर रे करण, करण टेस्ट कर जरा, बघ, टेस्ट कर रे, राईस टेस्ट कर. तू करतोस टेस्ट? कसं आहे? एक नंबर आहे ना? ए, कोणी कोणी टेस्ट केली? कसं आहे?
मस्त.
एकदम झकास. स्वराजची ऑर्डर अजून यायची बाकी आहे. वाट बघतोय कधी येईल कधी येईल. आली वाटतं तुझी पण व्हेजवाल्याची ऑर्डर आली आहे.
माझं येतच नाही.
<laughs> आ हा, पार्सल घेतोय आम्ही.
हे बघा, दोन चॉपर राईस तुमचे हाफ 200 झाले. ऑइल फ्राय ह्यांना, त्यांना ट्रिपल राईस एक फुल हवाय त्यांना.
स्वराज, हे तुझं आलं सर्व पार्सल? झालं तुझं पार्सल? तू पे केलंस त्यांना? ज्यांचे ज्यांचे पेड झालेत ना त्यांनी साईटला हवं, म्हणजे कसं ते ते कन्फ्यूज नाही होणार. चला हो, चला हो ताई, हो गोम्स दादा, चला पुढं भेटूया गणपतीमध्ये. सर्व आमचा ग्रुप येणार पुन्हा. खूप छान आणि खूप टेस्टी बनवताय तुम्ही. आणि सर्वप्रथम म्हणजे ऑर्डर एकदम फटाफट येते टेबलवरती. जवळजवळ आम्ही 12-13 जणं होती तर 2 मिनिटाच्या आत आमची ऑर्डर आली होती. खूप छान बनवत आहे. भेटूया आपण गणपतीमध्ये पुन्हा एकदा. चला नक्की या या जैतापूरमध्ये खूप एकदम चविष्ट असतं आणि सुंदर हा चायनीज सेंटर आहे, हॉटेल साई चायनीज सेंटर. नंबर समोर नंबर दिलेला आहे. कुठे या कोकणामध्ये किंवा आमच्या या या जैतापूर नाटे या ठिकाणी आलात तर या चायनीज सेंटरला नक्की भेट द्या. काय लावतोय शेपटी?
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.